नमस्कार. A C first class, attendant, station master, Mercedes Benz, ते आडगावचं स्टेशन, मर्सिडीजचा ड्रायव्हर. <laughs> आठवत आहे का? अप्लाइड अथर्वशीर्ष, नियोजनात्मक सकारात्मकता हा माझा कोर्स ज्यांनी केलाय त्यांना हे नक्की आठवत असेल. या कोर्समध्ये एकूण आठ भाग आहेत. त्यातल्या सातव्या भागामध्ये मी एक कथा सांगतो आणि त्याची सुरुवातच अशी होते. एसी फर्स्ट क्लासमध्ये मला झोप लागते न लागते तोच पहाटे तीन वाजता एसी फर्स्ट क्लासच्या अटेंडंटनी मला पुन्हा एकदा सांगितलं, साहब आपका स्टेशन आ गया. आता तरी आठवलं का? काही वेळेला काही लोक मला विचारतात की ह्या सगळ्याच कनेक्ट कुठे आहे? अटेंडंट, स्टेशन मास्तर, हे तुम्ही उगाच घेतलेले नसणार आहे, त्याच्या मागे काहीतरी रूपक आहे, काहीतरी मेटाफोर आहे, ते सांगाल का? मी अनेकदा सांगतो की पहा विचार करून कुठे काही सापडतंय का, पहा बरं. आता जवळजवळ अडीच तीन वर्षांनी मला असं वाटलं की त्यातली गंमत सांगावी. <laughs> रेल्वेची गाडी घेतली, त्याला एक रिदम आहे, पण त्याच वेळेला त्याला एक गती आहे आणि ही गती कुठेतरी स्थितीमध्ये रूपांतरित व्हावं लागते. एखादी गोष्ट जर का समजावून घ्यायची असेल, आतली वाट चालायची असेल किंवा बाहेरची वाट सुद्धा चालायची असेल, तर एक स्थिती थोडं थांबावं लागतं. भले मग अगदी एसी फर्स्ट क्लास का नसावा, <laughs> तिथे सुद्धा गती आहेच. आणि म्हणून रेल्वे गाडीची मेटाफोर किंवा रूपक तिथे वापरलं गेलं. मोठ्या स्टेशनवर सगळेच उतरतात की झगमगाट आहे, मोठं जंक्शन आहे, पण हे आडगावचं स्टेशन आहे पहा. आणि अशा आडगावच्या स्टेशनला उतरण्यासाठी हा अटेंडंट मदत करतो. आपल्या आजूबाजूला अनेक घटना घडत असतात, कुणाचं तरी कशाचं तरी निमित्त होत असतं. त्या घटना का घडत असतात याच्याकडे जर का शांत चित्ताने पाहता आलं, अनालिसिसची धाव न धरता चॉईसलेस ऑब्झर्वेशननी जर का बघता आलं, तर अनेकदा जाणवतं की अरे अशा कितीतरी घटना आपण सोडूनच दिल्या की ती जाग करणाऱ्या घटना होत्या. हा अटेंडंट म्हणजे हा एक धक्काच आहे. अशा अनेक गोष्टी, अशी माणसं आपल्या आजूबाजूला जाग करायला आलेली असतात आपल्याला आपल्या आतल्या वाटेवर घेऊन जाण्यासाठी. जेवढी जाग सजग तेवढे धक्के छोटे. आणि म्हणूनच आपल्या एसी फर्स्ट क्लास मधला अटेंडंट अलगद हलकेच तीन फुटावर उभा राहून हाक मारतो, साहब आपका स्टेशन आ गया. त्यात जर का जाग आली तर ठीक, नाहीतर मोठे धक्के ठरलेले.
उतरल्यावर थोडं थोडं चुकल्यासारखं वाटणारच. मोठं स्टेशन का नाही घेतलं? हे आडवाटेचं स्टेशन का? मगाशी म्हटलं तसं मोठ्या स्टेशनवर कोणी उतरतं. आडवाटेच्या स्टेशनवर उतरल्यावर थोडंसं चुकल्यासारखं होणारच. थोडीशी भीती, थोडीशी शंका, थोडीशी चाहूल, जमेल ना सगळं, अंधुक प्रकाश असणारच. स्वच्छ जर का असतं तर काय पाहिजे होतं? नेहमीच जर का मोठं स्टेशन असतं जिथे भरपूर फलक लागलेत, सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध आहेत, तर कशाला बिचकायला होईल? हे आडवाटेचे स्टेशन आहे. कधीही न चाललेल्या वाटेवर न चालण्यासाठी जी आतली वाट आहे त्याच्यासाठी हे रूपक. थोडं बिचकायला होईल, पण अटेंडंट गाडी सुटेपर्यंत तुमच्याबरोबर असतो. तो धक्का तुम्ही पुढची वाट चालेपर्यंत तुमच्याबरोबर असतो, जर का चालायला लागला तर. पण धक्का जाता जाता सांगून जातो, तिथे कोणतरी थांबलाय हा तुमची वाट पाहत. आणि हाच तो स्टेशन मास्तर. बाहेरच्या दिशेला सुद्धा काही गोष्टी प्रॅक्टिस करत असताना, नवीन शिकत असताना हे सगळे विचार येतातच की कोणी असेल का शिकवायला, जमेल ना, हे ना ते ना. पण स्टेशन मास्तरला पाहता क्षणी आहा हा हा काय प्रसन्न चेहरा आहे. पण त्या प्रसन्नतेला सुद्धा अप्रिशिएट करता आलं पाहिजे. चहा घेताय ना, हो असं म्हणता आलं पाहिजे. घेऊया अर्धा अर्धा चहा, काहीतरी तिथे दिसून जाणार आहे. स्टेशन मास्तर आपल्याला पुढच्या ड्रायव्हरच्या हातात देण्याआधी एक छोटीशी टेस्ट घेऊन जातो. रेल्वे गाडीची गती, त्या गतीमध्ये आपल्याला जाग आणून देणारा अटेंडंट, आडवाटेच्या स्टेशनवर उतरल्यानंतर होणारं चुकले पण संदिग्धता, त्याच वेळेला स्टेशन मास्टरचा प्रसन्न चेहरा दिसल्यानंतर मनात आलेला विश्वास. पण पहा गाडी कशी झोकात, मर्सिडीज का तिथे फियाट प्रीमियर पद्मिनी का नाही घेतली, मारुती एट हंड्रेड या सगळ्या जुन्या गाड्या का नाही घेतल्या त्यावेळेला? गोष्ट सांगत असताना एस फाईव्ह ट्वेंटी मर्सिडीज हीच गाडी का घेतली? <laughs> जितका हलका धक्का आणि जितक्या हलक्या धक्क्यात आपण जागे होऊ, तिथे पुढे मदत करणारे मंडळी, पुढे मदत करणारे इन्फ्रास्ट्रक्चर, पुढे मदत करणारे अनेक टूल्स अँड टेक्निक्स अत्यंत उत्तम दर्जाचे असतात. जितके झोपून राहू तितके जास्त मोठे धक्के, आणि जितक्या जास्त मोठ्या धक्क्याला आपण जागे होऊ तितकी जास्त प्रमाणात टूल्सचा प्रॉब्लेम्स, टूल्सची खडबडाट, माणसं नीट न मिळणं, हा एक्स्ट्रीम तिथे दाखवलाय. हलकेच जागा झाल्यानंतर प्रसन्न स्टेशन मास्तर, सुंदर चहा, गाडी झकास आणि गाडीचा ड्रायव्हर सुद्धा सुंदर. तर ड्रायव्हरचं नाव बाळकृष्ण. <laughs> माझं नाव धनंजय म्हणून त्यांचं नाव बाळकृष्ण. आणि खऱ्या आयुष्यात सुद्धा माझं नाव धनंजय आणि माझ्या आजोबांचं नाव ज्यांनी मला घडवलं त्यांचं नाव बाळकृष्ण. अर्जुनाचा रथ हाकणार कोण? कृष्णच. <laughs> बाळकृष्ण धनंजयाला इतक्या ठिकाणी घेऊन जातो, पण त्याच्या बरोबर तो तिथे नसतो. कारण उद्धरेत आत्मनात्मान, तू जा, तू त्या माणसांशी बोल, त्यांच्यामधल्या क्षमता जाणून घे, काय समजलं ते सांग, काय समजलं नसेल ते विचार करून पहा, पडून पहा, धडून पहा, पडता पडता शिकत जा. आणि आल्यानंतर मात्र मला सांग हा. आणि गोष्टीचा शेवट तसाच.
साहब आपका स्टेशन आ गया. <laughs> सगळं शिकून आल्यानंतर पुन्हा नव्याने सुरुवात. तर अशी ती गंमत आहे. अथर्वशीर्ष नियोजनात्मक सकारात्मकता किंवा अप्लाइड अथर्वशीर्ष या कोर्समध्ये कुणालाही कधीही जॉईन व्हायचं असेल तर मला नक्की सांगा. माझा नंबर या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. अनेक पुस्तकं आहेत, एक तरी रुचा अंगीकारावी, डायलॉग विथ सेल्फ, त्याचप्रमाणे भगवद्गीतेवर गोष्ट भगवद्गीतेची हे मराठी पुस्तक आणि A Journey from Confusion to Conviction हे इंग्रजी पुस्तक, लॅडर ऑफ विजडम हे गीतेमधल्या अठराव्या अध्यायातल्या कृष्णाच्या वॉर्निंगवर लिहिलेलं पुस्तक, असे अनेक पुस्तकं, व्हिडिओ बुक्स, व्हिडिओ सिरीज उपलब्ध आहेत. अनेक जणांनी विचारलं होतं हा सातव्या भागातल्या गोष्टीमधली रूपक काय, आणि म्हणून <laughs> हा एक छोटासा व्हिडिओ. काय जागे आहात ना साहब, आपका स्टेशन आ गया. ही हलकी हाक कधीही कानावर येऊ शकते. हा.